तुमचा राजमा देखील विक्रीसाठी आलेला आहे का? आलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की मी आज तुम्हाला जी तारीख सांगणार आहे त्या तारखेनंतर 100% बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर ती कोणती तारीख आहे, आत्ता कशा पद्धतीने बाजारभाव आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा विक्रीसाठी आलेला आहे आणि शेतकऱ्यांसमोर असे प्रश्न आत्ता निर्माण झाले आहेत की आपण त्याची विक्री ही कधी केली पाहिजे. मागील 8 दिवसामध्ये बाजारभाव हे खूप खाली गेले होते, साधारणपणे 5000वरती बाजारभाव हे गेले होते, परंतु आत्ता 5000वरतून आत्ता साधारणपणे 7000वरती बाजारभाव आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. जे बाजारभाव आहेत आत्ताच्या पिरियडला ते चांगल्या पद्धतीने बाजारभाव आहेत, आपण याची विक्री ही 100% केली पाहिजे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची अशी देखील म्हणणं आहे की बाजारभाव 26 तारखेनंतर वाढतील आणि व्यापारी देखील म्हणतायत. त्याच्यामागचं कारणाचा जर विचार केला आपण का वाढतील, तर बाहेरच्या राज्यामधून राजम्याची खरेदी करण्यासाठी व्यापारी येत असतात, त्यामुळे बाजारभावामध्ये हालचाल ही आपल्याला चांगल्या पद्धतीने होत असते. तर मग ती कोणती तारीख आहे? तर शेतकरी मित्रांनो, 26 जानेवारीच्या नंतर अशा पद्धतीने बाजारभाव वाढतील याची अपडेट्स आपल्याला व्यापारी किंवा शेतकऱ्यांकडून मिळते, परंतु 100% अशी गॅरंटी नाही की बाजारभाव खरोखरच वाढतील का कमी होतील जास्त होतील, हा एक वेगळा प्रश्न आहे. आणि माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही 26 जानेवारीच्या नंतर विक्री करायची किंवा आता थांबायचं आहे ही गोष्ट करू नका, कारण की आता ज्या पद्धतीने बाजारभाव आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने बाजारभाव आहेत. वरून या व्हरायटीचे बाजारभाव मागील 8 दिवसामध्ये 5000वरती गेले होते, परंतु आता 7000वरती बाजारभाव हे आले आहेत. ब्राझील वाघ्याचा जर विचार केला आपण तर 7000वरती बाजारभाव आले होते आणि आता 8900 रुपयापर्यंत बाजारभाव हे आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. कुन्नीलाल देखील 10,000च्या आसपास आपल्याला आता व्यापारी खरेदी करताना पाहत आहेत, म्हणजे मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने बाजारभाव आहेत. आता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये बाजारभावामध्ये आपल्याला फरक हा दिसत असतो, परंतु ज्या पद्धतीने आता बाजारभाव आहेत हे बीड जिल्ह्यामधील बाजारभाव आहेत, बीड तालुक्यामधील बाजारभाव आहेत. बीड तालुके किंवा बीड जिल्ह्यामधील जर आपण व्हिडिओ हा पाहत असाल तर आपल्याला त्याचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतील. चांगल्या पद्धतीने बाजारभाव तुम्हाला थोडक्यात एकदा बाजारभाव सांगतो कशा पद्धतीने. तर वरूणचे बाजारभाव 7100, ब्राझील वाघ्याचे बाजारभाव 8900 आणि पुणेलालचे साधारणपणे 9 ते 10 हजारच्या आसपास आपल्याला बाजारभाव पाहतील. जर कोणाला विक्री करायची असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी उत्पादन ज्या प्रमाणामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये निघत नाही आणि माल देखील थोड्या प्रमाणात असतो, त्यामुळे जास्त आशा धरणं हे एक चुकीचं आहे. जर तुम्ही 5 क्विंटल माल तुमचा असेल आणि तुम्ही जर पैशाची अपेक्षा बघत असाल, जर 100 रुपयांनी जर बाजारभाव वाढले तर तुम्हाला 5 क्विंटल मागं 500 रुपयाचा फरक हा दिसतो, जास्त प्रमाणात फरक दिसत नाही. आणि सोयाबीनच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणात उत्पादन देखील निघत नाही. जास्तीत जास्त झालं तर एकरी साधारणपणे 4 ते 5 क्विंटलचंच आवरेज आपल्याला ह्या वर्षी पाहायला मिळते. त्यामुळे जास्त आशा न करता आपण हा या बाजारावरती विक्री करू शकता आणि तुम्हाला 26 तारखेला अपडेट्स भेटल की बाजारभाव हे वाढलेत की आहेत त्याच जागेवरती आहेत. तर अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. फेसबुकवरती देखील आपण व्हिडिओ सोडत असतो आणि फेसबुकवरती देखील जाऊन फेसबुकवरती व्हिडिओ आपण पाहू शकता. आपण आपल्या चॅनलचं जे नाव होतं पूर्वीचं माऊली ॲग्रो, हे नाव आपण बदलून आता आपण गाव आणि शेती हे नाव ठेवलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना अशी कन्फ्यूज होत असेल की हे नाव वेगळे ते नाव वेगळे, तर अशी आपण नाव बदललेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. नंतर भेटू.